Touching the skies with the glory हे घोषवाक्य हवाई दलानं अगदी सत्य ठरवलं. चार डिसेंबरला युद्धाला तोंड फुटलं आणि थोड्याच दिवसात आकाशात फक्त आणि फक्त भारताचीच विमानं दिसत होती. पाकची विमानं एकतर ती नष्ट झाली होती किंवा ती उडू शकत नव्हती. भारताचं एक विमान अपहरण करं गेलं आणि मग या साऱ्या नाट्याला सुरुवात झाली. भारताने हवाई हद्द वापरायला पाकिस्तानला मनाई केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानची तीन विमानं चक्क पाडली. खवळलेल्या याह्या खान, पाकिस्तानचे प्रेसिडेंट, यांनी भारताला धमकीच दिली, हे शेवटचं युद्ध असेल आणि एवढंच नव्हे तर पुढच्या पायच दिवशी या सगळ्याचं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. अमेरिकेकडून खरेदी केलेल्या अत्याधुनिक सेबर जेट्स आणि पॅटर्न रणगाडे, प्रचंड महाकाय, शक्तिशाली, याच्या जोरावर पाक ही दर्पोक्ती करत होता. मात्र त्याला भारतीय हवाई दल म्हणजे काय हे दाखवून दिलं आपल्या छोटेखानी विमानांनी. भारतीय सीमेवरच्या सर्व हवाई अड्ड्यांवर पाकिस्ताननी हल्ले केले आणि अर्थातच त्याचं प्रत्युत्तर आपण दिलं. पहिली गोष्ट आपण काय केली असेल तर आपल्या धावपट्ट्या आणि विमानं ही सुरक्षित केली आणि मग आपली छोटेखानी सारी विमानं अवकाशात उडाली. त्यांनी प्रथम टार्गेट केलं धावपट्ट्यांना. सर्व धावपट्ट्या इतक्या नष्ट झाल्या की पाकिस्तानची विमानं आता उडूच शकणार नव्हती. दुसरी गोष्ट, जी जी विमानं उघड्यावर होती ती सर्व नष्ट केली गेली. पहिलं लक्ष होतं पाकिस्तानची सर्व वाहतूक व्यवस्था आणि दळणवळण यंत्रणा बंद करणं, रेडिओ स्टेशन बंद पडणं आणि आता पाठोपाठच त्यांचे पिलर्स, बंकर्स, ज्या ज्या ठिकाणी डेपो होते शस्त्र साठवण्याचे ते सारे नष्ट केले गेले. पाठ ऑइल रिफायनरीज, निर्मिती केंद्र हीही नष्ट केली गेली. याचबरोबर नेव्ही किंवा आर्मी जिथे जिथे गरज भासेल किंवा आवश्यकता असेल तिथे तिथे एअरफोर्स धावून जात होता. अनेक रणगाडे नष्ट केले, रणगाड्यांचं कबरस्तान बनवलं. एवढंच नव्हे तर अनेक तोफा त्यांनी न नेस्तनाबूत केल्या. पळून जाणाऱ्या अनेक सैनिकांना बर्बाद केलं. पाण्यातून वाहतूक चाले पूर्व पाकिस्तानमध्ये आणि म्हणून पाण्यात दिसणारी सर्व सर्व जहाजं नष्ट केली. याचा परिणाम पाकिस्तानची हवाई ताकद संपुष्टात आली. सगळ्यात गाजला तो टंगेलचा पॅराड्रॉप. ढाका कमीत कमी वेळात ताब्यात येण्यासाठी, पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी आपल्या हवाई दलानं चक्क पॅराट्रुपर्स ढाक्याच्या भोवती उतरवले आणि मग थोड्याच दिवसात ढाका ताब्यात आलं. केवळ तेरा दिवसात युद्ध संपलं आणि भारताला अतिशय मोठा विजय प्राप्त झाला. अर्थातच या सर्वांबरोबर हवाई दल आणि त्याचे प्रमुख यांना आपण किती अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. Air Chief Marshal Pratap Chandra Lal यांना पद्मविभूषण देऊन सन्मान करण्यात आला. सदैव त्यांचा ऋणी असेल आणि तेच आमचे आदर्श असतील.